भावा, हां, मला एक सांग कमलाकर, तू मुंबईहून इथं आलास नाही?
शॉर्ट. होय होय.
हो, ठीक आहे. आता मला सांगायची, बरेचसे लोक रिटायर झाल्यानंतर काय काय गावाला बघतात, तशातला काय भाग नाही आहे, पण तुम्ही बरेच, आता मी नंदू नाही ना आपला हा अरविंद बोरकर, त्याच्या घरी गेलो होतो.
अरविंद बोरकर.
बिचारा त्यानं बघितलं एवढं मुंबई सोडून त्याने एवढं सुंदर केलं ना, काय सांगायला नाही.
हां.
आणि त्यात तूही त्याला अपवाद नाही आहेस. तू जे का मी दाखवलं काजू केले, असे केलं, तुम्ही काय मगाशी मी घरी येऊन गेलो, छोटासा व्हिडिओ त्यावेळेला केला, म्हटलं त्यावेळेला तू घरी नव्हतास.
बरोबर.
म्हणून म्हटलं आता काय करावं, तुला सांगावं कसं, तुला कळायचं नाही ना. काल आपली एक मिटिंग दिली होती भजनाची आणि मी त्यावेळेला येऊ शकलो नाही, तर त्याच्याकरता तुझ्या घरी आलो, पण तू घरी नव्हतास. खाली गेलो नंदूच्या इथं काम करायच्या इथं, तर त्याच्या मिसेसने मला ओळखलं नाही खरं म्हणजे. मग तिला मी विचारलं, बाबा तू ह्याला भेटायला आलो होतो, तुम्ही कुठून आलात? म्हटलं मी इथला नाही, म्हटलं फार लांबचा माणूस आहे. हां, पाटलाच ना काय? म्हटलं होय. तर ऐक ना, तर म्हणते काय, मी सांगितलं माझी बहीण म्हणजे इथे खाली हॉस्पिटलला होती, छाया आहे तिथं. हो, अरे वा, तुम्ही दिसताय तसे बहिणीसारखे. हां, तर म्हटलं ते कुठं बाहेर गेले ना, दरवाजा बंद आहे ना, आणि ते आलेच म्हणे रत्नागिरीवरून, रत्नागिरीला सकाळी गेले होते, एका तासाभर ते आलेत. अरे झालं नाही, तुझ्या घरी गेलो, नंदाला विचारलं नंदू कुठं आहे, म्हणजे काय घर कोणाचं बाबा ते मला सांगा, नंदू खामकरचं घर हेच काय? तर बायको म्हणते होय होय, खै ना आला तुम्ही? म्हटलं हां बोला.
तीन झाडं आहेत माझे.
अरे वा, नारळ छान, नारळ फार जवळ झाले पण.
हा, जवळ ती काय एक तिला जीव नाही म्हणून मी दुसरी लावलेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
हां हां हां.
हे नारळाचे एक झाड लावलं आहे, ते आई वडिलांची आठवण आहे. हे एक कलम आहे.
अच्छा अच्छा.
आणि ते पुढचं एक कलम, आणि हे आमच्या काकांचं म्हणजे जयवंत भाऊंनी लावलेलं आहे.
सगळे दाजी दाजी म्हणून बोलायचं सगळे, दाजी दाजी दाजी. नेहमी बिचारे नेहमी दाजी आहेत ना, नेहमी धोतरत नाही, फक्त पंचा नसून, बरोबर ना?
हा, आमच्या दाजींची आठवण. हा हा, आणि हा माझा खास मित्र, आम्ही काजू पाड्यात
पंचा नसायचे अगदी. पंचा नसून. Nandu Arvind Borkar, Reserve Bank of India असं नाही म्हणणार, Bankers Bank of Reserve Bank असं म्हणायचं.
हा हा, बँकर्स.
<laughs> बँकांची बँक म्हणजे रिझर्व्ह बँक असं आहे ते.
म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा त्याने बिचाऱ्यांचा, आम्ही कधी गेलो त्यांच्याकडे तर नाश्ता बिष्टा काम सोडून येणार आणि नाश्ता बिष्टा देणार.
सगळं सगळं सगळं, हो हो.
आणि हे नंदू खामकर माझा खास मित्र, हा, त्याने आम्ही काजूपाड्यात असताना आम्हाला जेवायला बिवायला कपडे बिपडे द्यायचा तो आम्हाला त्यावेळी.
आणि नंतर का हनीमून सर्कलला जाणार.
म्हणजे आम्ही विसरलेलो नाही त्याला.
त्यांनी आता नाही नाही, आता तुम्ही विसरला नाही ते सवालच नाही, पण त्याने इथं आपल्या बँकेतलं आहे ना, रिझर्व्ह बँकेतलं जे हे होतं सामान होतं, कोणतं रॉ मटेरियल, ज्यावेळी त्याने रिनोव्हेशन झालं तर टेबल म्हणा, का रॅक म्हणा, कपाट वगैरे सगळं शाळेला तिकडून मुंबईहून आणलं, दोन दोन लॉऱ्या काहीतरी, काय बरोबर ना हो?
हो. हा हा, बरोबर बरोबर. होय.
दोन लॉऱ्या. फार सुंदर आहे बाबा, सुंदर आहे.
आणि हे आमचं घर आहे.
हो बघितलं हो.
आता आम्ही जरा बाहेर चाललोय म्हणून बंद केलेलं आहे. हा हा, फ्रंट साईडचा आहे.
हा फ्रंट साईडचा एरिया का?
ए जाऊया ना.
अच्छा अच्छा, हां.
हा, चाललंय आता, चाललोय म्हणजे हे.
चल चल जायचं, मी पण येतो. बरं आता तुम्ही सगळ्यांनी समोर या, मला बघून दे, माझा फोटो घेऊन त्याच्यामध्ये. असं आहे आता काय माहीत नाही मी.
हा.
हा,
फार सुंदर आहे, सवालच नाही.
कमला जरा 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 तू जरा जर तिकडे जरा बघ जरा, म्हणजे मला घेते कॅमेऱ्यामध्ये.
बरब्यात सुई लावायची म्हणजे एकनाथ भाऊला बोलवाय जायला लागताय.
काय म्हणतो?
हा.
घे बघ आता.
बरोबर महाराष्ट्र दाढीकर.
असं जरा. हां ये बाबा, आम्ही हा आहे नंदा, हा माझा मित्र होती, फार जीवलग मित्र, आणि माझा बँकर्स बँक, रिझर्व्ह बँक.
हा.
धन्यवाद. आमचा जर व्हिडिओ आवडला असेल भाऊ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.